Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Republican Party of India Athawale गट पक्षाची बैठक रविवारी 4 तारखेला आयोजित करण्यात आली होती. ही बैठक परंडा कुर्डेवाडी रोडवरील भारतीय बौद्ध महासभा धम्मराजिका महावीर या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीला पक्षाचे अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. रिपाइंचे मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष आकाश बनसोडे यांनी प्रास्ताविक केले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्याने कसं विजयी करायचं यावर सविस्तर चर्चा केली. यावेळी बोलताना रिपब्लिकन पक्षाचे राज्य चिटणीस संजय कुमार बनसोडे म्हणाले की विधानसभा निवडणुकीत रिपब्लिकन पक्ष महायुतीसोबत असून आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांना पुन्हा एकदा आमदार करण्यासाठी पूर्ण ताकदीने रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी कामाला लागायचे असून येत्या 2 दिवसांमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रत्येक गावागावात वाडी वस्ती पिंजून काढून परंडा तालुक्यातील सर्व रिपब्लिकन पक्षाच्या शाखेचे नूतनीकरण करण्यात येणार आहे, असे बैठकीला संबोधित करताना म्हणाले. यावेळी रिपाईंच्या बैठकीला तालुका अध्यक्ष उत्तम ओहाळ, संपर्क प्रमुख दादा सरवदे, तालुका कार्याध्यक्ष फुलचंद ओहाळ, पोपट ओहाळ, IT sale जिल्हाध्यक्ष आकाश बनसोडे, भगवान भोसले, बाबा गायकवाड, दीपक ठोसर, संजीवन भोसले, विकास गोमासे, शहाजी निकाळजे, बाबा गायकवाड, नारायण सोनवणे, निलेश गायकवाड, बापू सोनवणे, जयराम साळवे, धनाजी यशवंत, संजय यशवंत, बाबा भोसले, तानाजी सोनवणे यांच्यासह शेकडो रिपब्लिकन कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भीम. मी संजय कुमार बनसोडे, RPI राज्य सचिव, आठवले गट. या अनुषंगाने आज परंडा तालुक्याच्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची तालुका शाखेची बैठक आयोजित केली होती आणि बैठक करण्याचा उद्देश आमचा की येणाऱ्या विधानसभेची निवडणूक आम्ही आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना भूम, परंडा, वाशी मतदारसंघ आणि तसेच उस्मानाबाद जिल्हा, या जिल्ह्यामध्ये काम करत असताना ज्या महायुतीचा जे उमेदवार असेल की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने उभा राहून त्यांना जास्तीत जास्त मताची कशी लीड भेटेल अशा पद्धतीने आम्ही त्यांना निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच पद्धतीने की परंडा तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची जबरदस्त अशी ताकद आहे, कारण 20 ते 25 हजार मतदान परंडा तालुक्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं आहे, भूम तालुक्यात तेवढ्याच पद्धतीचं आहे आणि वाशी तालुक्यामध्ये तेवढ्याच पद्धतीचं आहे. तर परंडा मतदारसंघामध्ये फक्त रिपब्लिकन पक्षाचे 50 ते 60 हजार मतदान आपल्या परंडा मतदारसंघामध्ये आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही ठाम निर्णय केलेला आहे की आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाचं काम करत असताना महायुतीचे आमचे जे अधिकृत उमेदवार असतील आदरणीय तानाजी सावंत साहेब यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणाने उभे राहणार आहोत आणि ते जास्तीत जास्त मतांनी कसे निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. या बैठकीचा संदर्भ घेऊन उद्या 2 दिवसापासून परंडा तालुक्यामध्ये गाव प्रत्येक गावन गाव, वाड्यानं वाड्या आणि वस्तीनं वस्ती या ठिकाणी सर्व रिपब्लिकन पक्षाचे जबाबदार पदाधिकारी, मग उत्तम वावाळ आहेत, दादासाहेब सरोदे आहेत, संजीवन भोसले आहेत, विलास भोसले आहेत, जयराम साळवे आहेत, भास्कर वावाळ आहेत, जे तालुक्यातले जबाबदार जे पदाधिकारी आहेत, फुलचंद वावाळ, पोपट वावाळ, बापू हवळे आहेत, हरिभाऊ आडगळे आहेत, दीपक ठोसर आहेत आमचे सरपंच, बाबासाहेब गायकवाड आहेत, जे प्रमुख पदाधिकारी आम्ही बरोबर घेऊन परंडा तालुक्याचा पूर्ण दौरा आम्ही करणार आहोत 2 दिवसात आणि समाजाला जागृत करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.